Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर
राहू द्या फक्त ती इड आले का इड चार का.
बेसल डोस, जे सर्व पिकांसाठी बेसल डोस अवेलेबल, जे की जय बाबाजी एजन्सी, धनदेवनगर, योगेश भाऊ आहेर.
त्याच्यावर टाकू का?
जवळजवळ मक्कासाठी मक्या सोयाबीनचं स्किट आहे, जे की मका स्पेशल वगैरे आहे आणि त्याच्यासाठी आपण बोनोमिल पावडर पण वापरतो आहे मक्याला, कारण की या भागात जाड जमीन असल्या कारणाने. आणि हे आमचे कंपनी प्रतिनिधी योगेश भाऊ आहेर आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आपण धनदेवनगर इथं मुखेड भाग या पंचकृषीमध्ये भरपूर शेतकऱ्यांना चांगला सल्ला देऊन आणि त्यांना मार्गदर्शन देतो आहे आणि त्यांना बायोलॉजिकल बुरशीजन्य खत देतो आहे. तर बघू शकताय तुम्ही.